नमस्कार, मी गुरुप्रसाद आणि तुम्ही लोकमत पाहताय. न्यूज अँड व्ह्यूज या आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आशिष सर आपल्यासोबत आहेत आणि आज न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपण बोलणार आहोत ते म्हणजे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी पुन्हा एकदा ठाकरे सरकारला अडकवले. आता कशात आणि काय आणि का याच्या सगळ्याविषयी आपण बोलूयात. हो, तुमच्या बऱ्याच <laughs> हो सर, एक प्रेक्षक विचारतायत की आज पण आशिष सर लेट आहेत का, सुरू करा.
हे कॉमेंट बॉक्समध्ये माझ्या नावाचं काय आहे इतकं? नाही नाही, खाली पण एक जण म्हणतायत.
एक जण विचारतोय की आशिष सर लेट आहेत की गुरु लेट आहे म्हणून. कोणीतरी त्याच्यावर रिप्लाय केला ऋषिकेश नावाच्या प्रेक्षकाने, ते म्हणतात दोघं पण लेट आहेत म्हणून.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, मला चहा पण पिऊ देत नाही गुरु.
सरांना चहा.
आणि मी चहा येत होता म्हणून मी थोडा वेळ घेतलाय. आणि त्याचं कारणही एक असं आहे की आत्ता राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे, ती आपल्याच विषयाला घेऊन आहे.
हम्म.
तेव्हा तिकडे काय चाललंय तिकडेही लक्ष होतं आणि दरम्यान चहा घ्यायचा होता, चहा संपवला की सुरू करूया. हा,
चला तर तोपर्यंत आज सुरू सुरू झालेलं आहे, तोपर्यंत सर चहा घेतात तोपर्यंत आपण नेमकं काय घडलेलं आहे, अडकवलंय म्हणजे काय अडकवलंय, कशात अडकवलंय याच्याविषयी थोडंसं सविस्तर आपण बोलूया.
अच्छा, सुरू झालंच आहे.
राज्यपाल भगतसिंह कोश्यारी ठाकरे सरकारची कोंडी करणं हे काही आता आपल्यासाठी नवं नाहीये, आपण वारंवार या सगळ्यावरती चर्चा करत असतो. आता एका नव्या प्रकरणामध्ये राज्यपालांनी सरकारची थेट कोंडी केली आणि ही बातमी कधी आली आहे, मुळात त्याचं टायमिंग महत्त्वाचं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना पाठवलेल्या पत्राच्या दुसऱ्या दिवशी ही बातमी आली, त्यामुळे ही बातमी समोर येण्याचं टायमिंग हे महत्त्वाचं मानलं जातं आहे, याच्याकडे महत्त्वाच्या दृष्टिकोनातून बघितलं जातं आहे. आपल्याला माहिती आहे की काल आपण ज्याच्याविषयी चर्चा केलेली आहे की राज्यपालांनी महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलेलं होतं आणि दोन दिवसांच्या अधिवेशनाची मागणी ही राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली होती पत्राद्वारे. आता या पत्राला काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलं. उत्तर फार खोचक शब्दांमध्ये, खोचक भाषेमध्ये त्यांनी दिलं. त्यांनी सांगितलं की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे तुम्ही हा विषय मांडा आणि संसदेचं चार दिव दोन दिवसांचं कशाला, चार दिवसांचं सत्र घ्या आणि त्या देशव्यापी या मुद्द्यावरती तुम्ही चर्चा घडवून आणा. या खोचक सल्ल्यानंतर आत्ता आज जी बातमी आली, आता ही अडवणूक जी आहे ती राज्यपालांनी कधी केली नेमकी ठाऊक नाही, कुठल्या पत्रात केली ठाऊक नाही, पण ही बातमी आल्याचं टायमिंग आहे लगेच दुसरा दिवस, कालचं मुख्यमंत्र्यांचं पत्र आणि लगेच दुसरा दिवस की ही बातमी समोर घेते. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आता जी बातमी आली त्याच्यानुसार राज्यपाल कोश्यारी यांनी सरकारनं पाठवलेला अध्यादेश हा रोखून ठेवल्याचं कळतंय. राज्यातील जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींमध्ये इतर मागासवर्गीयांना म्हणजेच ओबीसींना पन्नास टक्क्यांच्या मर्यादेमध्ये राजकीय आरक्षण लागू करण्यासाठी जो अध्यादेश राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय होता तो पुन्हा एकदा कायदेशीर कचाट्यामध्ये त्याच्यामुळे आता सापडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आरक्षणाचं प्रकरण हे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे असं कारण राज्यपालांनी दिलंय.
अशी माहिती सूत्रांकडनं कळते. पण खरंच हे कारण पटण्यासारखं आहे का की राज्यपालांनी यातून काही राजकीय डावपेच खेळलेला आहे, याच्यावरती आपण बोलूयात. शिवाय आपल्याला यावर सुद्धा बोलावं लागेल की आता सरकारसमोर राज्यपालांच्या या खेळीला शह देण्यासाठी नेमके पर्याय काय आहेत आणि कशा पद्धतीनं, जसं सर म्हणाले की आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे, तर कशा पद्धतीनं आता याला टॅकल करण्यासाठी राज्य सरकार, ठाकरे सरकार प्रयत्न करू शकते. सर नाही पुन्हा हां
गुरु, यावेळेस राज्यपाल हे बरोबर आहेत बरं का.
बरोबर आहे. हां
राज्यपालांनी जो खोडा घातलाय असं राज्य सरकारला वाटतंय की ओबीसी आरक्षणाचा अध्यादेश तो रोखून धरलाय, त्यावरती ते स्वाक्षरी करत नाहीये आणि त्यामध्ये त्यांनी काही तांत्रिक बाबी किंवा तांत्रिक त्रुटी काढलेल्या आहेत की ज्यावरती राज्य सरकार आता अभिप्राय घेत आहे आणि आपल्याला जी माहिती मिळते आहे ती धक्कादायक आहे.
हम्म हम्म हम्म
राज्यपालांनी ओबीसी आरक्षणाचा अध्यादेश रोखून धरल्यानंतर ज्या तांत्रिक त्रुटी काढलेल्या आहेत त्यावरती आता नव्यानं अध्यादेश काढायचा, त्यासाठी मसुदा नव्यानं तयार करायचा, त्या मसुद्यामध्ये काय असलं पाहिजे याची चर्चा आता सध्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चालली आहे.
हम्म
तेव्हा यावेळेस राज्यपाल बरोबर आहेत. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे राज्यपाल मुरब्बी राजकारणी आहेत.
म्हणजे या अध्यादेशावरती सही न करता राज्यपालांनी योग्य बरं योग्य भूमिका मांडली आहे असं म्हणताय.
हा, त्यांनी तांत्रिक त्रुटी काढल्या. यास त्यांनी तांत्रिक त्रुटी काढल्या आणि ते असं म्हणतात की सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण प्रलंबित आहे, अशा वेळेस तुम्ही अध्यादेश काढलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा काही प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीयेत, त्यामध्ये काही टेक्निकल लॅप्सेस आहेत.
हां हम्म
तुम्ही तुमच्या विधी व न्याय विभागाला हे विचारलं होतं का?
हम्म
कारण तेलंगणा आणि आंध्र प्रदेशनी जेव्हा अध्यादेश लागू केलेला आहे तसाच तुम्ही काढला असं म्हणताय, पण मग त्या म्हणण्याला हा आधार नाही आहे ज्या तांत्रिक त्रुटी त्यांनी काढलेल्या आहेत.
हम्म
आणि म्हणून मग नवा मसुदा तयार करायचा, नव्यानं अध्यादेश पारित करायचा आणि मग तो पुन्हा राज्यपालांकडे पाठवायचा, असं काहीसं आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत डिस्कस होत आहे, चर्चा होते आहे.
हम्म
म्हणजे प्रत्येक वेळेस राज्यपाल चुकतात, राज्यपाल आडकाठी करतात, राज्यपाल अशी काठी मारतात की राज्य सरकारची कोंडी होते असं नाही.
हम्म
यावेळेस मात्र राज्यपाल बरोबर आहेत याची कबुलीच राज्य सरकारने दिलेली आहे आणि म्हणूनच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्या मसुद्यावरती, ओबीसी आरक्षणाच्या अध्यादेशाच्या नव्या मसुद्यावरती चर्चा सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
तेव्हा राज्यपाल प्रत्येक वेळेस चुकतात आणि राज्यपालांना प्रत्येक वेळेस तुम्हाला दोष देताच येईल असं नाही.
हम्म हम्म म्हणजे म्हणजे राज्यपालांनी सरकारला अडवलंय किंवा सरकारला कोंडीत पकडलंय, बरोबर आहे.
होय, सरकारला कोंडीत पकडलंय, अडवलंय, सरकारला चूक दाखवून दिली आहे राज्यपालांनी.
हम्म हम्म आणि दुरुस्त करायला पण लावलंय.
आता प्रश्न असा आहे गुरु, दुरुस्त करायला भाग पाडलंय.
हम्म हम्म
आता प्रश्न असा आहे गुरु की राज्य सरकारकडे न्याय व विधी विभाग आहे, तुमच्याकडे तुमचे म्हणजे हे आहेत, ज्याला आपण म्हणतोय ना न्याय अधिवक्ता, तुमचे महाधिवक्ता आहेत, ते आहेत, त्यांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता.
हम्म हम्म हम्म.
अशा वेळेस जर का तुम्ही चुका करत असाल अध्यादेशासारख्या गंभीर प्रश्नावरती की तुम्हाला अध्यादेश काढताना काही तांत्रिक त्रुटी त्यात राहतात हे तुम्हाला कळत नसेल आणि ते राज्यपाल किंवा राजभवन किंवा राज्यपालांचे सचिव, राजभवन सचिवालय हे तुमच्या लक्षात आणून देत असेल तर ही गंभीर चूक आहे. ओबीसी प्रश्नात एक प्रकारे ओबीसींचा फुटबॉल हा राज्य सरकारने केलाय असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये आणि राज्यपालांनी रॉंग फूटवरती राज्य सरकारला पकडलंय. काल त्यांनी बॅकफूटवरती पकडलं होतं, आज रॉंग फूटवरती पकडलेलं आहे.
हम्म.
आणि राज्यपाल हे ऑलवेज राईट जरी नसले तरी यावेळेस ते राईट आहेत.
हम्म.
आणि म्हणूनच राज्य सरकार जिथे ओबीसींच्या प्रश्नावरून राज्य सरकारची कोंडी झालेली आहे ती कोंडी सोडवण्यासाठी आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नव्या मसुद्यावरती चर्चा सुरू आहे. लवकरच नवा अध्यादेश काढला जाईल आणि तो पुन्हा स्वाक्षरीसाठी राज्यपालांकडे पाठवला जाईल अशी माहिती मिळते आहे गुरु.
पुन्हा एकदा लोक प्रश्न विचारतात. विजय पिसाळ म्हणून आपले प्रेक्षक आहेत, ते म्हणतात की बारा आमदार हे राजकारणातनं अडवून ठेवलेत का?
हा
बरं, तुम्ही म्हणताय, म्हणजे त्यांना म्हणायचं असेल की तुम्ही म्हणताय हे बरोबर आहेत, आत्ता बरोबर आहेत, पण मग त्या बारा आमदारांच्या यादीचं काय?
हा काल Mahavikas Aghadi सरकारच्या वतीनं हा आरोप करण्यात आला की राज्यपालांनी जे पत्र लिहिलं आहे की विशेष अधिवेशन दोन दिवसांचं बोलवा महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नावरती, तर ते अधिवेशनच यासाठी बोलवा की भाजपचे जे बारा आमदार निलंबित आहेत विधानसभेचे त्यांना नियमित करता येईल किंवा त्यांचं निलंबन मागे घेण्या घेण्याची एक संधी राज्य सरकारला दिली जाईल आणि राज्य सरकारवर इतका दबाव राजभवनातून येईल की मग राज्य सरकार विरोधी पक्ष भाजपशी.
हम्म. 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 नाही नाही, दबाव कोणत्या स्वरूपाचा?
आता हेच की राज्यपाल साक्षात सांगतायत की दोन दिवसाचं अधिवेशन बोलवा, राज्यातली कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर आहे, मग राज्यपाल जर का मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून हे सांगतायत तर राज्यपाल उद्या केंद्र सरकारच्या गृह खात्याला असा अहवालही देऊ शकतात की राज्यात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती ही गंभीर झालेली आहे, अशा वेळी कॉन्स्टिट्युशनल ब्रेकडाऊन दिसतंय मला आणि मग तुम्ही राष्ट्रपती राजवट का करत नाही.
हम्म. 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 हम्म.
ही फार टोकाची भूमिका झाली. राज्यपाल करतीलच असं नाही, पण दबाव तंत्राचा तरी भाग दिसतोय.
पण मुख्यमंत्री पण मुख्यमंत्र्यांनी त्यांची मागणी सुद्धा फेटाळलेली आहे.
आणि मुख्यमंत्र्यांनी म्हणूनच ती तत्परतेनं मागणी फेटाळली की राज्यपालांच्या कुठल्याही दबाव तंत्राला भीक घालायची नाही.
हम्म. नाही नाही, पण मला एक यातनं प्रश्न आहे टेक्निकल की राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की महिला सुरक्षेचा प्रश्न हा गंभीर बनला आहे, तर तुम्ही दोन दिवसांचं अधिवेशन घ्या.
हा
मुख्यमंत्र्यांनी ती मागणी पत्र लिहून सपशेल फेटाळली.
फेटाळली.
मग आत्ता राज्यपालांकडे हा ऑप्शन आहे का की ते राष्ट्रपतींकडे थेट तक्रार करतील?
नाही, राज्यपाल तसं करणार नाही.
हम्म.
त्याची कारणं असे आहेत, करू शकतात म्हणजे तो त्यांचा स्वेच्छाधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे.
पण करू शकतात, करू शकतात, अधिकार आहे. ओके.
त्यांना जर का वाटलं की राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती ही गंभीर बनली आहे आणि पोलीस प्रशासन कमजोर पडत आहे किंवा महिला वर्गावरती खूपच अत्याचार होत आहेत आणि तिथे पोलीस सुरक्षा प्रदान करायला कमी पडत आहेत किंवा राज्य सरकार आपलं कर्तव्य बजावण्यात कमी पडत आहे, अशा वेळी आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये राज्यपाल केंद्रीय गृह खात्याला असा अहवाल देऊ शकतात की राज्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल ब्रेकडाऊन म्हणजेच घटनात्मक पेच हा निर्माण झालेला आहे आणि त्यावरती मात करायची असेल तर राष्ट्रपती राजवट तुम्ही लावा.
हम्म. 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 हम्म.
ही जरतरची भाषा झाली, ही शक्यता झाली.
हम्म. हम्म. हम्म.
राज्यपाल असं करणार नाही.
हम्म.
म्हणून मग राज्यपालांनी काय केलं, दबाव तंत्राचा भाग म्हणून जर का असेल तर हा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही अशी गंभीर परिस्थिती झालेली आहे, महिलांवरचे अत्याचार जे देशात कधीच घडलं नाही, देशाच्या आतापर्यंतच्या इतिहासात, ते राज्यपालांनी केलंय.
का? हम्म. बरं, म्हणजे राज्यपालांना ओके. हम्म. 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 हम्म.
राज्यपालांनी राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय मानायचा असतो, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय राज्यपालांना मानणं बंधनकारक असतं. तर इथं तर उलटच झालंय, राज्यपालच उलट मागणी करतायत की दोन दिवसाचं अधिवेशन बोलवा. ही तात्काळ फेडली पाहिजे. हा चुकीचा पायंडा राज्यपालांच्या या पत्राने पडता कामा नये. आज आपण जर का या पत्राला उत्तर दिलं नाही आणि उद्या जर का त्यांनी केंद्रीय गृह खात्याला सांगितलं की राज्यामध्ये अशी अशी परिस्थिती आहे, हे दोन दिवसाचं अधिवेशनही बोलवत नाही आहात आणि मग इथे तुम्ही राष्ट्रपती राजवट लावा, तर काय मग?
हम्म.
आणि म्हणून मग मुख्यमंत्र्यांनी ते पत्र लिहिलं, त्यांची मागणी सपशेल फेटाळली.
हम्म.
एवढंच नाही तर भाजप शासित राज्यांमध्ये महिलांवर कसे अत्याचार होतात याची उजळणी केली, जेणेकरून राजभवनाच्या दप्तरी तर पत्र राहीलच राहील, पण मग राजभवनाच्या दप्तरी जे आहे ते केंद्रीय गृह खात्याच्याही दप्तरी नोंदवलं जातं, म्हणून तिथंही ते राहील की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे बिगर भाजप मुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत की भाजप शासित राज्यांमध्ये महिला वर्गाची आम्हाला चिंता वाटते आहे, तिथे महिलांवरती अत्याचार वाढतायत आणि आम्हीच उलट राज्यपालांना हे सांगितलं आहे की तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांशी बोला, पत्र लिहा आणि चार दिवसाच्या संसदेचं अधिवेशन बोलवा, असा सल्ला आम्हीही त्यांना दिला.
हम्म. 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 हम्म.
कारण त्यांनी अनाहूत सल्ला आम्हाला दिलेला आहे की तुम्ही दोन दिवसाचं विधिमंडळाचं अधिवेशन बोलवा, ती मागणी आम्ही फेटाळतो आहोत. हे रेकॉर्डवर आणण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या प्रत्युत्तरादाखल पत्राने झालंय.
हम्म. एक प्रश्न जो लोकांच्या मनामध्ये पडलाय कालपासनं, काल जेव्हा ती बातमी आली तेव्हापासनं, की दोन दिवसांचं अधिवेशन बोलवा.
हा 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 गुरुचा चेहरा खुलला आहे कारण व्ह्यूज वाढले आहेत. हा
नाही नाही, दोन दोन दिवसांचं अधिवेशन बोलवा, हा जो मुद्दा आहे त्या सगळ्यामध्ये बारा घ्या आणि बारा द्या अशी अशी डील कुठेतरी राज्यपालांना करायची होती.
अच्छा, हा आता नाही, आता हे बारा घ्या आणि अकरा द्या, कारण रजनीताई पाटील या राज्यसभेवर चालल्या आहेत आणि त्यांनी तर आपला अर्ज सुद्धा राज्यसभेचा भरलाय.
अच्छा, हो, कारण रजनीताई, हां, त्यामुळे आता बाराची बाराची आधी आता अकराची अकराची झाली आहे?
आता त्यामुळं बारा बाराच्या बदल्यात अकरा झाले. खरं तर काँग्रेसने ब्लंडर केलेला आहे मला विचारशील तर.
हां. हं. बरं.
तुम्ही रजनीताई पाटील यांचं नाव हे राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी देता, राज्य मंत्रिमंडळ निर्णय घेतं, तशी यादी राज्यपालांकडे पाठवतं आणि त्यातलंच एक नाव तुम्ही रजनीताईंचं पुन्हा उचलता आणि त्यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी निवड करता त्यांच्या नावाची.
हं. हं.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही पक्ष चालवताय की काय करताय? म्हणजे पक्षामध्ये तुम्हाला अन्य चांगली लोकं मिळत नाहीयेत, तरुण चेहरे मिळत नाहीयेत की ज्यांना तुम्ही राज्यसभेवर पाठवून राजीव सातवांच्या जागेवरती राजीव सातवांसारखाच एखादा तरुण नेता बहुजन वर्गातला जर का काँग्रेसनी तयार केला असता, त्याला चांगली संधी दिली असती तर काही बिघडलं असतं काँग्रेसचं?
हं.
काँग्रेसला ना ही दूरदृष्टी नाहीये, म्हणून काँग्रेसचे आज देशात हे हाल झाले आहेत.
हं.
हे मी एक राजकीय विश्लेषक म्हणून सांगतोय. काँग्रेसला असं वाटत नाही की आपला पक्ष पुढे नेण्यासाठी नवे नवे चेहरे, नवे नवे नेते तयार केले पाहिजेत आणि त्या चांगल्यांना आपण संधी दिली पाहिजे.
हं.
जे घिसेपिटे आहेत, ज्यांना अनेक पदं मिळालेली आहेत, त्यांनाच पुन्हा तीस तीस पदं देऊन मोठं करणे, इथेच काँग्रेस चुकते आहे. आणि त्यानिमित्तानं हा मी विषय सांगितला होता. विषय हा राज्यपाल नियुक्त बारा नावांचा, जी यादी राज्यपालांनी रोखून धरली आहे हायकोर्टाच्या बडग्यानंतरही, म्हणजे समज दिली होती ना हायकोर्टाने, तुमचं कर्तव्य काय वगैरे राज्यपालांना विचारलं, तरीही राज्यपाल ना राज्य सरकारला बदले आहेत ना हायकोर्टाच्या कोणत्या ज्या खंडपीठाने त्या सूचना केला त्यांना बदले आहेत.
हं. नावांचं. हं. हं.
ते ठाम आहेत त्यांच्या भूमिकेवरती. आणि त्यात काँग्रेसचा संयम तुटला आणि त्यांनी त्यातलं एक नाव काढून घेतलं.
हं.
आता बाराच्या ऐवजी अकराच राहिली आहे. आता राज्यपाल सांगू शकतात, तिथेही पुन्हा अडवणूक करतील ना गुरु, आपल्याला पुन्हा प्रेक्षकांसमोर जावं लागणार आहे.
हं. पण काँग्रेसची चूक झाली काही?
काँग्रेसची ब्लंडर आहे, चूक काय ब्लंडर, घोडचूक असं कुठं करता का तुम्ही?
हं. हं.
राष्ट्रीय पक्ष आहात, तुम्हाला जनमानसाची नस जर का आजही जिथे काँग्रेस बॅकफुटवर आहे, रॉंग फुटवर आहे महाराष्ट्रामध्ये, एकेकाळचा क्रमांक एकचा पक्ष आज महाराष्ट्रामध्ये चौथ्या क्रमांकावर फेकला गेलाय काँग्रेस.
हं. हं. म्हणजे जो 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 संयम म्हणजे म्हणजे जो संयम या बारा आमदारांच्या बाबतीत राष्ट्रवादी आणि शिवसेना दाखवते तो संयम काँग्रेसला दाखवणं जमलं नाही.
हा, एक्झॅक्टली. काँग्रेसला जमलं नाही. काँग्रेसला अजूनही हे कळत नाहीये की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस क्रमांक एकचा पक्ष होता, आज चौथ्या क्रमांकावरती फेकला गेला आहे.
हं. हं.
नाना पटोले सारखा फायर ब्रँड प्रदेशाध्यक्ष तुम्ही दिला आहे आणि अशा वेळी तुम्ही राज्यसभेवर कोणाला पाठवायचं, विधान परिषदेवरती कोणाला पाठवायचं, तिथेही लॉटरी सिस्टीम लावताय, जॅकपॉट देताय कोणाला.
हं.
तुम्ही मेरिटवरती सिलेक्शन करा ना, की जी खरंच आपल्या पक्षाला पुढचा वीस वर्षाचा विचार करून ते आपल्या पक्षासाठी झटतील, पक्षासाठी कामात येतील, असे बहुजन नेते तयार करा.
हं.
तुम्ही तीस तीस मंडळी काय पुन्हा पुन्हा पाठवताय?
हं.
हे काँग्रेसचं चुकलंय. काँग्रेसला बोलण्यासाठी खूप मुद्दे आहेत, तो आजचा आपला विषय नाही आहे. आणि I am a hard critic of Congress, हा पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि त्याची कारणं आहेत. मला स्वतःला असं वाटतं एक नागरिक म्हणून, एक भारतीय म्हणून, की लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता हवा ना.
हं. हं.
आज लोकसभेमध्ये काँग्रेसला पुरेसा कोटा नाही आहे जागांचा, खासदार नाही आहेत त्यांचे तेवढे, म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेतेपद लोकसभेत दिलेलं नाही आहे मोदी सरकारनी. ही काँग्रेसची शोकांतिका आहे. तरी काँग्रेस सुधारायला तयार नाहीये, हा त्याचा अर्थ आहे. बरं, राहिला प्रश्न राज्यपालांचा, तर बाराच्या बदल्यात अकरा द्या.
हम्म.
आता बाराच्या बदल्यात बारा नाही हा गुरु, हा बाराच्या बदल्यात अकरा, कारण रजनीताई आता राज्यसभेवरती खासदार बनतायत आणि महाविकास आघाडीकडे बहुमत असल्यामुळे कदाचित पुन्हा ब्रेकिंग न्यूज देतोय की भाजप ही निवडणूक बिनविरोध करेल.
हम्म, अकरा आता.
संजय उपाध्याय ज्यांचा अर्ज भाजपने आज भरलाय तो वेळेवरती मागे होईल असं मला वाटतंय.
बरं.
हां हां तर आणि रजनीताई ह्या बिनविरोध राज्यसभेवरती जातील असं मला वाटतंय, किंवा निवड झाली तरी निवडणूक झाली तरी त्या निवडून जातील, कारण बहुमत एकशे सत्तरच्या वर हे महाविकास आघाडीकडे आहे.
हां.
राहिला प्रश्न राज्यपालांचा.
हम्म.
राज्यपालांनी आत्ता जी ओबीसी आरक्षणाच्या अध्यादेशामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी काढलेल्या आहेत त्या तांत्रिक त्रुटी ह्या आहेत याची कबुली ही राज्य सरकारने दिली.
हम्म.
म्हणूनच सध्या जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे त्यामध्ये नवा अध्यादेश काढायचा आणि त्या नव्या अध्यादेशाचा नवा मसुदा कसा असेल, त्यामध्ये काय आलं पाहिजे, त्यामध्ये इतर अभिप्राय कसे इन्कॉर्पोरेट म्हणजे त्या समाविष्ट केले पाहिजे, यावरती चर्चा सुरू आहे.
बैठक सुरू आहे आणि त्यात
म्हणजे राज्यपाल ऑलवेज रॉंग नसतात, दिस टाइम राज्यपाल is right. आणि राज्यपालांनी राज्य सरकारला रॉंग फूटवरती पकडलेला आहे की तुम्ही ओबीसी अध्यादेश काढलेला आहे. बघा, राज्य सरकारनं ओबीसींचा अध्यादेश का काढलेला आहे याची कारणं आहेत.
हम्म.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या फेब्रुवारी मार्चमध्ये होतील महाराष्ट्रामध्ये. पंधरा महापालिका आहे मुंबई महापालिकेसह, सत्तावीस जिल्हा परिषद आहे आणि पंधरा हजार ग्रामपंचायती आहेत.
हम्म. हम्म.
इतकी मोठ्या संख्येनं एक मिनी विधानसभा निवडणूक असल्यासारख्या ह्या निवडणुका आहेत. अशा वेळी अध्यादेश जर का काढला तर जे नुकसान ओबीसी वर्गाचं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिरिक्त राजकीय आरक्षण न मिळाल्यामुळे होणार होतं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार, तितकंसं होणार नाहीये.
हम्म.
म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के जागा ह्या वाचतायत. म्हणजे आणि काही जागांसाठी आपल्याला पुन्हा मग तो इम्पेरिकल डेटा आणि त्या ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि रिसर तो निर्णय घेऊन मग शंभर टक्के ओबीसींना कसं त्यात प्राधान्य मिळेल हे बघावं लागेल. अध्यादेशामुळं ऐंशी टक्के जागा वाचतायत आणि ओबीसी समाजाला ते प्रतिनिधित्व त्यांच्या हक्काचं आहे, जे घटनेनं दिलेलं आहे असं त्यांना वाटतंय किंवा ते आहेच, ते मिळू शकतं.
हम्म.
आणि इथे राज्य सरकारला कंपल्शन आहे. राज्य सरकारनं राज्यपालांना खूप हलक्यात घेत आहे असं मला वाटतं. म्हणजे हा अध्यादेश जेव्हा राज्यपालांकडे पाठवला तेव्हा एक साळसूद विचार झाला की सर्वपक्षीय मागणी आहे की अध्यादेश काढला पाहिजे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिरिक्त राजकीय आरक्षण ओबीसींसाठी लागू झालं पाहिजे, ही मागणी नाही.
हम्म. हम्म. त्यामुळे घाई झाली.
त्यामुळं सर्व पक्षांची मागणी आहे, राज्यपाल भाजपची पण ती मागणी आहे म्हणून ती मान्य करतील, लागली सही करतील.
हम्म.
नाही ना, हे रसायन वेगळं आहे.
पण मग काय दाखवलं, पण काय दाखवलं यातनं?
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे रसायनच वेगळं आहे.
नाही नाही, सर्वपक्षीय मागणी होती, सर्व पक्षांचा पाठिंबा होता, पण राज्यपालांनी काय पण पण राज्यपालांनी काय दाखवलं यातनं?
हो, पण मग सर्वपक्षीय मागणी जरी असली गुरु, एक्झॅक्टली हाच तर मुद्दा आहे. माझं म्हणणं तेच आहे की राज्यपालांनी आत्ता काय कळतंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये हा निर्णय प्रलंबित आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही जो अध्यादेश काढलेला आहे त्यामध्ये तांत्रिक बाबींची पूर्तता केलेली नाहीये, ह्या तांत्रिक त्रुटी आहेत.
हम्म.
आणि राज्यपालांनी परत ते कारण पाठवल्यानंतर, खुलासा मागवल्यानंतर राज्य सरकारकडं की मी आत्ता सही करू शकत नाही, तुम्ही जो अध्यादेश ओबीसी आरक्षणाचा मला पाठवला त्यावरती मी सही करू शकत नाही, असं कळवल्यानंतर हा गुरु राज्य सरकारच्याही हे लक्षात आलं किंवा राज्य सरकारला रादर पटलं राज्यपालांचं म्हणणं की होय यामध्ये टेक्निकल लॅप्सेस आहेत, तांत्रिक त्रुटी आहेत, त्या आपण दूर केल्या पाहिजे.
बरं. हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात हम्म, हम्म, हम्म,
आणि म्हणून मग राज्य मंत्रिमंडळाची बैठक सध्या सुरू आहे की ज्यामध्ये ॲडव्होकेट जनरलचा अभिप्राय, ज्यामध्ये न्यायविधी म्हणजे लॉ अँड ज्युडिशरी खात्याचा अभिप्राय, वेगवेगळ्या सचिवांचा अभिप्राय, जे विश्लेषक आहेत हरी नरकेंसारखे त्यांचा अभिप्राय की काय चुकलो आमचं बघू द्या, आणि आधीचा काही डेटा आम्ही अध्यादेशाला त्या अनुरूप काही वळण देण्याचं आमचं काही चुकलं का, या गोष्टींचा विचार होतोय. आणि निर्णय काय झालाय असं आपल्याला कळतंय की नवा अध्यादेश काढला जाणार आहे.
हां.
म्हणजे याचा अर्थ
पण नाही, सरकारनं नवा अध्यादेश काढला, एक टेक्निकल मुद्दा विचारतो, मगाशी प्रश्न आला होता, नवा अध्यादेश काढला आणि राज्यपालांकडे पाठवला तर ते तो नाकारू शकत नाहीत का?
असं काही नाही, तोही ते नाकारू नाही शकत, तो रोखू शकतात.
बरं, रोखू शकतो.
पुन्हा एक पुन्हा पुन्हा तीच भानगड आहे, ते रोखू शकतात पण नाकारू शकत नाही आणि म्हणूनच हा सगळा घोळ होतोय.
हम्म, हम्म, हम्म,
ते रोखू शकतात पण नाकारू शकत नाही म्हणजे का, तर राज्यपाल हे जरी घटनात्मक प्रमुख असले राज्याचे तरी राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय किंवा शिफारस ही राज्यपालांना बंधनकारक असते, असं आपण नागरिक शास्त्रात वाक्य शिकलोय, हा भारतीय राज्यघटनेत ते म्हटलेलं आहे.
हम्म, हम्म. म्हणजे म्हणजे आता त्यांनी ते रोखलंय, म्हणजे आता अध्यादेश रोखलाय, सरकारकडे पुन्हा पाठवलाय सरकार.
हा अध्यादेश रोखला आहे की यामध्ये काही तांत्रिक त्रुटी आहे, यावरती तुम्ही मला खुलासा द्या, मला पटलं तर मी लागली स्वाक्षरी करतो, नाही तर पुन्हा एखादा खुलासा पाठवेल.
हम्म, हम्म,
तर त्यावरती आता राज्य सरकार नव्यानं अध्यादेश काढू पाहत आहे.
हम्म,
म्हणजे काय, एखाद्या वेळेस हा गुरु राज्यपालांनी ज्या तांत्रिक त्रुटी ओबीसी आरक्षणाच्या अध्यादेशात काढल्या आहेत त्या पलीकडे जाऊन काही भानगडी ह्या राज्य सरकारच्या नव्यानं लक्षात आलेल्या दिसत आहेत.
हम्म. बरं.
म्हणजे राज्यपाल ज्या अर्थी अडवणूक केलेलीच आहे तर आत्ताच आपण अध्यादेश सुधारला पाहिजे आणि हेच एक कारण आहे, म्हणून मग नवा मसुदा तयार करून नव्यानं अध्यादेश आपण पारित करू आणि तो राज्यपालांकडे पाठवू.
हां.
ज्या क्वेरीज किंवा तांत्रिक त्रुटी काढल्या आहेत त्याच्याही पलीकडे जाऊन आपण काही करेक्टिव्ह मेजर्स घेऊन हा अध्यादेश राज्यपालांकडे पाठवू आणि दुसऱ्यांदा सुधारित अध्यादेश जेव्हा आपण राज्यपालांकडे पाठवू तेव्हा राज्यपाल साहजिकच त्यावरती स्वाक्षरी करतील, असा कयास, असा अंदाज हा राज्य सरकारचा दिसतोय.
हम्म, हम्म,
राज्यपाल आहेत ते, जर का त्यांना ते रोखायचं असेल तर ते रोखू शकतात.
हम्म,
मला ना या ठिकाणी दोन तीन प्रश्न पडतात मलाच.
हम्म, हम्म.
राज्य सरकारकडं न्याय विधी खाता आहे, राज्य सरकारच्या मदतीला ॲडव्होकेट जनरल आहे, राज्य सरकारकडं मोठमोठे अतिरिक्त मुख्य सचिवांसारखे सचिव आहेत की ज्यांची हयात गेलेली आहे असे कायदे बनवण्यात, अध्यादेश बनवण्यात.
हम्म.
ही मंडळी करत काय होती? राज्य सरकारकडे राज्यपाल खुलासा मागवत आहेत की ह्या तांत्रिक